खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
रेखा, रेखा गिरीश राऊत.
पण सम्राटच्या तोंडून ते नाव ऐकून आबांच्या चेहऱ्याचा मात्र रंगच उडाला. दहा वर्षांपूर्वीचा तो भूतकाळ एखाद्या चित्रपटासारखा त्यांच्या डोळ्यांसमोरून तरळून गेला आणि तो ॲक्सिडेंट जसाच्या तसा त्यांच्या डोळ्यांसमोर उभा राहिला.
काय झालं आबा?
सम्राटनी प्रश्न केला तसं ते त्यांच्या तंद्रीतून बाहेर आले.
हा, काही नाही.
मी काय म्हणते, जी पोरगी बदला घ्यायला म्हणून तुझ्या आयुष्यात आलीये ती खरंच तुझा संसार करणार आहे का?
तीच करेल आत्या. इनफॅक्ट ती सोडून कोणीही मला शेवटपर्यंत साथ देऊच शकत नाही.
सम्राट इतक्या ठामपणे म्हणाला की आत्याला गप्प बसावंच लागलं. बर, दमला असशील तू, जाऊन आराम कर जा. तसं सम्राट सुस्कारा सोडत उठला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. रूममध्ये येताच त्याने पहिला कपडे काढून फेकले आणि तो गरम पाण्याच्या शॉवर खाली जाऊन उभा राहिला. गरम पाणी अंगावर पडताच त्याला थोडं बरं वाटू लागलं. कालपासूनची सगळी मरगळ एका झटक्यात उतरून गेली. पण अंगावर पडणाऱ्या त्या पाण्यातही त्याच्या डोक्यातली विचारचक्र मात्र सुरूच होती आणि त्या विचारातच त्याने एक गोष्ट नोटीस केली. जेव्हा आबांनी तिच्या आईचं नाव ऐकलं तेव्हा त्यांचा चेहरा अक्षरशः बघण्यासारखा झाला होता, जे त्याच्या नजरेतून सुटलं नव्हतं.
I hope मी जो विचार करतोय तसं काहीही नसावं.
त्याने त्याचे कपाळावर आलेले केस हातानेच मागे घेतले. इकडे आबा अस्वस्थपणे त्यांच्या खोलीतून इकडून तिकडे फेऱ्या मारत होते.
नाही, भूतकाळातली ती एक चूक माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकत नाही. ती फक्त एक चूक होती. तो ॲक्सिडेंट चुकून झाला होता. पण त्याची झळ जर माझ्या मुलाला बसणार असेल तर मात्र मला काहीतरी केलं पाहिजे. पण काय करू? काय करू म्हणजे तो या केसमधून सुटेल? खरं बोला.
अचानक दारातून एक आवाज आला. तसं त्यांनी त्या दिशेला वळून पाहिलं, पण दारात सम्राटला बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण इतकी वर्ष जी गोष्ट त्यांनी त्यांच्या मनात ठेवली होती ती आता नकळतपणे त्यांच्या तोंडातून बाहेर पडली होती आणि जी नेमकी सम्राटने ऐकली होती.
आबा, तिच्या आईचं नाव ऐकताच तुमच्या चेहऱ्याचा उडालेला रंग मी पाहिला होता आणि तेव्हाच मला कळून चुकलं होतं आबा, की यामागे नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे. मी हे तुम्हाला तेव्हाच विचारणार होतो, पण आत्यासमोर मला तुम्हाला दोषी ठरवायचं नव्हतं, त्यामुळे गप्प राहिलो. पण आता आपण दोघेच आहोत इथे. खरं सांगा आबा, कसा झाला होता तो ॲक्सिडेंट आणि कोणी केला होता?
सम्राट आत आला, पण यावेळी त्याच्या आवाजात सम्राट खानविलकरचा जो करारीपणा होता तो मिसिंग होता. जर आबांमुळे ॲक्सिडेंट झाला असेल तर या विचाराने त्याचं मन मलूल झालं होतं. पण तरीही तो स्वतःला हिंमत देत उभा होता. आबांनी सुस्कारा सोडला आणि ते तसेच मागे सरकत पटकन बेडवर बसले. त्यांचे पाय थरथरू लागले होते, श्वास वाढले होते, कपाळावर घाम जमा झाला होता. त्यांची अवस्था बघत सम्राटने लगेच जवळच्या जारमध्ये असलेलं थोडंसं पाणी ग्लासमध्ये ओतलं.
आणि त्यांच्या पुढ्यात तो ग्लास पकडला. त्यांनी सुद्धा थरथरत्या हाताने तो ग्लास हातात घेतला आणि घटा घटा करत संपवला. टेन्शनने त्यांचा घसा कोरडा पडला होता. थंड पाणी पिल्यानंतर त्यांना थोडं बरं वाटलं. सम्राट त्यांच्यासमोर गुडघ्यावर बसला. त्याने त्यांचा हात हातात घेतला.
आबा, जेव्हा सगळ्या जगाने माझ्याकडे पाठ फिरवली होती ना, तेव्हा फक्त तुम्ही माझ्यासमोर उभे होतात. गेल्या दहा वर्षांपासून बघतोय मी तुम्हाला. कोणाचं वाईट करणं तर दूर, कोणाबद्दल साधा वाईट विचारही करत नाही तुम्ही. त्यामुळे तुम्ही जाणून बुजून एखाद्याचा जीव घेणं तर शक्यच नाही. I know आबा, जरी तो ॲक्सिडेंट तुमच्याकडून झाला असला तरी तो चुकूनच झाला असेल, पण मग त्या ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तीला निदान हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची माणुसकी तरी तुम्ही का नाही दाखवली? तुम्ही घाबरला होतात का?
सम्राट अगदी शांतपणे त्यांच्याशी बोलत होता. त्यांचे ते थरथरणारे हात त्याला जाणवत होते. त्यांच्या मनातली भीती तो स्पष्ट ओळखू शकत होता. एखाद्याचा जीव घेणं ही त्यांच्यासाठी नक्कीच खूप मोठी बाब होती. त्यामुळे यातून स्वतःला सावरायला त्यांना बराच काळ गेला होता. पण त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता की तो भूतकाळ भविष्यात अशा प्रकारे फिरून त्यांच्यासमोर पुन्हा येईल.
आबा, तुम्ही नका काळजी करू. तुम्ही जरी तो ॲक्सिडेंट केला असेल तरी त्याची शिक्षा तुम्हाला होणार नाही. मी यातून काहीतरी मार्ग नक्कीच काढेन. तुम्ही फक्त मला नक्की काय घडलं होतं ते सांगा. I promise आबा, मी तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही.
सम्राटने त्यांना आश्वस्त केलं, पण त्याच्या या आधारयुक्त शब्दांनी आबांना मात्र गलबलून आलं. तसं त्यांनी इतका वेळ रोखून धरलेला श्वास मोकळा सोडला आणि पुढे झुकत सम्राटचा चेहरा उंजळीत पकडत त्यांनी त्याच्या कपाळावर ओठ टेकवले.
मी खरंच खूप नशीबवान आहे की मला तुझ्यासारखा मुलगा मिळाला.
आबा, सांगा ना मग, नक्की काय झालं होतं?
सम्राटचे पेशन्स आता संपत चालले होते. नक्की काय घडलं होतं हे जाणून घेण्यासाठी तो आता आतुर झाला होता.
सांगतो, सगळं सांगतो.
आबांनी बोलायला सुरुवात केली.
ही गोष्ट जवळपास दहा वर्षांपूर्वीची आहे. मी माझ्या आयुष्यात पाहिलेला तो एकमेव असा अपघात आहे जो मी मरेपर्यंत विसरू शकत नाही. मनात असूनही मी त्या ताईंना वाचवू शकलो नाही आणि याची खंत प्रत्येक वेळी सलत राहील माझ्या मनात. माझं किडनीचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं होतं. एक दीड महिन्यानंतर मी अगदी नॉर्मल झालो होतो. त्यात तू माझ्या आयुष्यात आल्यामुळे माझा कामाचा बराच लोड कमी झाला होता. त्यामुळे मी निवांत असायचो. अशाच एके रात्री मला माझ्या एका मित्राचा फोन आला. त्यांनी गेट टुगेदर प्लॅन केलं होतं. इतक्या वर्षांनी मी माझ्या जुन्या मित्रांना भेटणार म्हणून मी पण खुश झालो होतो. मी त्यांना होकार कळवला. गेट टुगेदरची पार्टी बरीच मोठी होती. मी कधीच रात्री दहा नंतर कुठल्याही पार्टीला कधीही थांबायचो नाही. त्यात माझं ऑपरेशन पण नवीनच होतं. त्यामुळे मी त्या पार्टीत ड्रिंक वगैरे पण करू शकत नव्हतो. फक्त मित्रांबरोबर गप्पा मारल्या, जेवण केलं, थोडंफार एन्जॉय केलं आणि साडेनऊ दहाच्या सुमारास तिथून मी निघालोही. पण गेटमध्येच माझ्या एका मित्राने मला अडवलं. तो भरपूर पिलेला होता आणि त्याला लिफ्ट हवी होती. त्याच्या गाडीचं टायर पंक्चर झालं होतं. मी पण त्याची ती अवस्था बघितली आणि त्याला लिफ्ट दिली. त्यावेळी आपल्या कंपनीची हालत काही ठीक नव्हती. त्यामुळे तेव्हा माझ्याकडे फक्त एकच ड्रायव्हर होता आणि नेमका त्याच दिवशी तो सुट्टीवर गेला होता. त्याच्या आदलेच दिवशी त्याची आई एक्सपायर झाली होती. त्यामुळे मी एकटाच त्या पार्टीला गेलो होतो. मी माझ्या मित्राला पाठीमागे बसवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो काही ऐकायलाच तयार नव्हता. हट्टाने पुढेच बसला.
मी गाडी चालवायला बसलो. रात्रीची वेळ असल्यामुळे त्या रस्त्यावर इतकी काही वर्दळ नव्हती. पूर्ण रस्त्यात माझा तो मित्र अखंड बडबडत होता आणि मी ड्रायव्हिंगकडे लक्ष देत होतो. मला त्याच्या घराचा ॲड्रेस माहीत होता, त्यामुळे मी त्याच दिशेला जात होतो. मध्येच एक टर्न आला आणि मी गाडी उजव्या बाजूने वळवायला घेतली. पण अचानक तो माझा मित्र माझ्या अंगावर झेपावला. त्याने स्टेअरिंग जोरात फिरवत ती गाडी विरुद्ध दिशेला वळवली. हे सगळं काय आणि कसं झालं ते मला कळालंही नाही. मी त्याला सीट बेल्ट लावून दिला होता, पण त्याने तो सीट बेल्ट कधी काढला आणि माझ्या अंगावर आला ते मला कळालंही नाही. हे सगळं खूप कमी वेळात घडलं होतं. मी माझ्या गाडीवर ताबा मिळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. गाडीच्या समोर कोणीतरी आलं होतं. मी खूप करकचून ब्रेक दाबला. मी तर इतका घाबरलो होतो की काय करावं तेच मला कळालं नाही. तो मित्र तर अजूनही नशेतच बडबडत होता. त्याच्यामुळे काय घडलंय याची त्याला थोडी सुद्धा खबरबात नव्हती. पण माझ्यासाठी मात्र तो एक खूप मोठा धक्का होता. आयुष्यात पहिल्यांदा हे असं काहीतरी माझ्यासोबत घडत होतं. त्यामुळे माझी मती गुंग झाली होती. डोकं पूर्णपणे सुन्न पडलं होतं. मला भीती वाटू लागली आणि त्या भीतीतच मी गाडी पुन्हा सुरू केली आणि रिव्हर्स घेतली त्याच्या घराच्या दिशेने. तिथून काही अंतरावरच त्याचं घर होतं. मी त्याला तिथे सोडलं, पण त्यानंतर मात्र मला स्वतःचीच लाज वाटली. मी घाबरून जे काही केलं होतं त्यावर मला आता स्वतः राग येऊ लागला. त्या ॲक्सिडेंटमध्ये माझी काही चूक नव्हती, पण मी त्या व्यक्तीला तसं सोडून यायला नको होतं. म्हणून मी ती कार पुन्हा त्या दिशेला घेतली. पण जेव्हा मी तिथे पोहोचलो तेव्हा रस्त्यावर खूप गर्दी जमली होती. त्या गर्दीला बघून मी अजून घाबरलो, पण तरीही मी खाली उतरलो. तिथे गेलो. तिथल्या एका माणसाला मी त्या ताईंबद्दल विचारलं, तर त्यांनी सांगितलं की काही वेळापूर्वीच इथे एका बाईचा खूप भयंकर ॲक्सिडेंट झालाय आणि तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय.
मी त्यांना हॉस्पिटलचं नाव विचारलं. त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलो सुद्धा. तिथूनच मला तिच्या आईचं नाव समजलं, रेखा गिरीश राऊत. आणि त्यासोबत जे काही समजलं ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या ॲक्सिडेंटमध्ये त्या दगावल्या होत्या, ते पण जागेवरच. म्हणजे मी तेव्हा जरी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं असतं तरी त्या वाचल्याच नसत्या. घाव सरळ त्यांच्या डोक्यावर बसला होता. आता काय करावं, कोणाला दोष द्यावा तेच मला कळत नव्हतं. मी ठरवलं होतं की त्या व्यक्तीच्या उपचाराचा सगळा खर्च उचलायचा, पण ती व्यक्ती आता जगातच राहिली नव्हती आणि माझ्यात इतकी हिंमत नव्हती त्यांच्या कुटुंबियांसमोर जाऊन सगळं एक्सेप्ट करायची. भलेही त्या ॲक्सिडेंटला मी एकटा जबाबदार नव्हतो, पण तरीही माझ्यात तेवढी हिंमत नव्हती. त्यामुळे मी ती गोष्ट तिथेच ड्रॉप केली आणि घरी निघून आलो. पण तरीही बरेच दिवस तो ॲक्सिडेंट माझ्या डोक्यातून जायला तयार नव्हता. काही दिवसांनंतर एक इन्स्पेक्टर घरी आले. ॲक्सिडेंटचा तपास करताना त्यांना खरं काय ते समजलं होतं. तो ॲक्सिडेंट माझ्याच गाडीने झाला होता, पण त्या ॲक्सिडेंटला मी जबाबदार नव्हतो हे मी त्यांना समजावून सांगितलं. तेव्हा त्यांनी माझ्यासमोर दोन ऑप्शन ठेवले. एकतर मला आणि माझ्या मित्राला ते अटक करणार किंवा ती केस मिटवण्याचे मी त्यांना पैसे द्यायचे. त्यावेळेला पैसे देऊन ती केस मिटवणं मला जास्त सोयीस्कर वाटलं, म्हणून मी तो मार्ग वापरला. पण मी हे विसरलो होतो की काही गोष्टी पूर्णपणे पुसून टाकल्या जात नाहीत. म्हणूनच कदाचित जी गाडी तुझ्या नावावर रजिस्टर होती त्याचा नंबर त्यांच्या रेकॉर्डमध्ये राहिला आणि काही वर्षांपूर्वी क्लोज झालेली ती केस आज पुन्हा नव्याने ओपन झाली. पण विश्वास ठेव सम्राट, मी तो ॲक्सिडेंट जाणून बुजून केला नव्हता आणि त्यात माझी चूकही नव्हती. पण आता जर या गोष्टीचे झळ तुला बसणार असेल ना, तर मी कोर्टासमोर सगळं खरं खरं सांगायला तयार आहे. ती गाडी फक्त तुझ्या नावावर होती, पण त्या ॲक्सिडेंटचा तुझ्याशी काहीही संबंध नव्हता. अरे.
आबा, तुमचा तो मित्र आता कुठे आहे? ती घटना घडल्यानंतर वर्षभरातच तो हार्ट अटॅकने वारला.
तसं सम्राटने सुस्कारा सोडला. जितका त्याचा देवावर विश्वास होता तितकाच त्याचा आबांवरही विश्वास होता. ते कधीही खोटं बोलणार नाहीत हे त्याला माहीत होतं. पण आता पुढे काय करायचं तेच त्याला कळत नव्हतं. चूक त्याचीही नव्हती आणि पूर्णपणे आबांचीही नव्हती. मग आता गुन्हेगार नेमकं मानायचं तरी कोणाला, हा प्रश्न त्याच्यासमोर उभा होता. तितक्यात त्याला काहीतरी क्लिक झालं.
आबा, त्यावेळी ज्या इन्स्पेक्टरने तुमच्याकडून पैसे घेतले होते त्याचं नाव काय होतं? तुम्ही आणि तो दोघांनाच खरं काय ते माहिती. जर त्याने सगळं कबूल केलं की या ॲक्सिडेंटमध्ये तुमचा दोष नव्हता तर आपण या केसमधून सही सलामत बाहेर पडू. फक्त एकदा आठवा की तो इन्स्पेक्टर नेमका कोण होता.
तसा आबा डोक्यावर ताण देऊन आठवण्याचा प्रयत्न करू लागले. ते त्या इन्स्पेक्टरला एक दोन वेळेस भेटले होते. त्यानंतर त्यांचा त्याच्याशी काहीही संबंध राहिला नव्हता. त्यामुळे आता त्याचं नावही त्यांना नीटसं आठवत नव्हतं.
नाही रे सम्राट, आता माझी बुद्धी पहिल्यासारखी स्ट्रॉंग नाही, त्यामुळे एक्झॅक्ट आठवत नाहीये मला. पण माने का सहाने असंच काहीतरी होतं. नो प्रॉब्लेम आबा, तुम्हाला जरी आठवत नसलं तरी त्यांच्या स्टाफ रेकॉर्डमध्ये त्याचा रेकॉर्ड नक्की असणार. दहा वर्षापूर्वी त्या एरियात कोण इन्स्पेक्टर होता ते शोधून काढणं माझ्यासाठी फारसं अवघड नाहीये. फक्त तो आता जिवंत असायला हवा. आणि हो, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका आबा, यात तुमची काहीही चूक नाहीये. चूक तुमच्या मित्राची आहे, ज्याची शिक्षा देवाने ऑलरेडी त्याला दिली. फक्त मला वाईट तपस्याच्या आईचं वाटतं, कारण या सगळ्यात त्यांची काहीही चूक नव्हती, तरी त्यांना शिक्षा मिळाली. हो रे सम्राट, पण आता मला भीती वेगळ्याच गोष्टीची वाटते. कसली भीती वाटते आबा?
जर तपस्याला हे कळालं की त्या ॲक्सिडेंटमध्ये मी पण सामील होतो, तर ती तुझा स्वीकार करेल ना? माझ्या चुकीची शिक्षा तुला तर नाही ना मिळणार?
आबांच्या आवाजात गिल्ट साफ दिसून येत होतं.
आबा, तुम्ही ना जास्त विचार करू नका. आधीच बीपीचा त्रास आहे तुम्हाला आणि तपस्या खूप स्ट्रॉंग आहे. ती नेहमी खऱ्याच्या बाजूने उभी राहणारी आहे. तिला जेव्हा हे सगळं कळेल ना, तेव्हा ती तुम्हाला दोषी नाही मानणार. आणि यात खरंच तुमचा काही दोष नाहीये.
सम्राटने त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला, पण तरीही आबांच्या मनातली भीती काही केल्या जायला तयार नव्हती. जी चूक त्यांनी केली पण नव्हती त्या चुकीचं सावट आपल्या मुलाच्या संसारावर पडू नये, ते मनातल्या मनात देवाकडे हीच प्रार्थना करत होते.
सम्राट. हां आबा. तुझं खरंच तिच्यावर प्रेम आहे? हो आबा, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. मग मला तिच्याकडे घेऊन चल. मी तिला स्वतः हे सगळं सांगतो. तिला जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला देऊ देत, पण माझ्या चुकीचं सावट तुझ्यावर पडलेलं नाही आवडणार मला. आबा, तुम्ही ना उगाचच जास्त विचार करताय आणि पहिला स्वतःला दोष देणं बंद करा. काही गोष्टी आपल्या हातात नसतात आबा, म्हणूनच तर त्याला अपघात म्हणतात ना. तुम्ही हे काही जाणून बुजून केलेलं नाहीये, त्यामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नका. आणि जोपर्यंत तो इन्स्पेक्टर मला सापडत नाही तोपर्यंत मी तिला हे सगळं सांगणार नाही. ज्यावेळी मला तो सापडेल ना, त्यावेळी तिला सुद्धा आपल्यावर विश्वास ठेवावाच लागेल आणि त्यावेळी ती मला किंवा तुम्हाला तिचा गुन्हेगार मानणार नाही.
सम्राटने आबांना धीर दिला तसा त्यांनी सुस्कारा सोडला. काय वाटतं तुम्हाला, तपस्या हे सगळं ऐकून सम्राटला एक्सेप्ट करेल? दिग्विजय खानविलकरांना ती माफ करेल की त्यांना गुन्हेगारच समजेल? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.